नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. फार दिवसानंतर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, आज शेतकरी आणि व्यापारी आणि सरकार या तिघांचाही विचार केला तर आज शेतकऱ्याच्या हातात पडतंय काय याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही म्हणणार कशाबद्दल बोलताय, तर सध्याचा जो मुद्दा चालू आहे तो आहे कापूस आणि शेतकऱ्याकडे चांगल्या प्रकारचं उत्पादन सध्या कापसाचं आहे. परंतु ज्या काही बातम्या फिरतायत किंवा न्यूजला जे अपडेट्स असतात किंवा व्हॉट्सअपवरती जे व्हायरल होतं त्यामध्ये असं म्हटलं जातं की सरकारने सोयाबीन आयात केला, तूर आयात केली, कापूसही आयात केला. ठीक आहे, सामान्य शेतकऱ्याला या गोष्टीविषयी काहीही घेणं देणं नाही, आयात निर्यात या गोष्टी तो समजतच नाही. परंतु आज प्रश्न आहे कापसाचा. सी सी आय म्हणतं आम्ही तुमचा कापूस एक ना एक बोंड खरेदी करू आणि अगदीच ते खरंही आहे. परंतु आज जर तुम्ही मोठमोठ्या जिनिंगवरती गेलात किंवा ज्या ज्या सी सी आयनी जिनिंग स्वतःकडे ठेवले आहेत त्यांच्याकडे जर गेलात तर तिकडे एक दोन दोन किलोमीटर रांगा आज ट्रॅक्टरच्या आणि टेम्पोच्या लागलेल्या तुम्हाला दिसतील. त्यामध्ये शेतकरी तुम्हाला कुठेच दिसणार नाही. त्याचं कारण असं की शेतकरी या फंद्यात पडूच शकत नाही. टेम्पो लावायचं म्हटलं तर खर्च वेगळा आहे, त्यानंतर भरायचं म्हटलं तर खर्च वेगळा आहे आणि ह्या सगळ्या प्रोसेस करत करत त्याच्या हातात पडणार काय हा एक मोठा गंभीर विषय आहे. परंतु तरीही काही शेतकरी तिथपर्यंत पोहोचतात ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता मग सी सी आयच्या रांगेमध्ये उभं कोण आहे तर तुमच्या लक्षात आलंच असेल, व्यापारी. साहजिकच त्यांचाही यात काही दोष नाही, कारण की शेतकऱ्यांपासून माल खरेदी करणं हा त्यांचा व्यवसाय आहे, म्हणूनच त्यांना व्यापारी आपण म्हणतो. परंतु ते मालाला भाव देतात किती? अगदी वाजवी भाव म्हटलं तर सहा हजार नऊशे ते सहा हजार आठशे या दरम्यान त्यांची रेंज असते. ते सांगतात की तुम्हाला तुमचा सातबारा आम्हाला द्यावा लागेल, त्यानंतर सी सी आय जे आहे किंवा ज्या जिनिंग्स आहेत त्या तुमच्या अकाउंटवरती पैसे टाकतील आणि नंतर त्यातून तुमचे पैसे कापून आम्ही आमचे कमिशन बाजूला ठेवू. ठीक आहे, हा त्यांच्यापर्यंतचा मुद्दा झाला. परंतु यात मरतोय शेतकरी हे नक्की आहे. तुम्ही म्हणत असाल कसं, तर तुम्हालाही माहिती आहे, आपण आज जर तुमच्याकडे गायी असतील तर तुम्ही त्यासाठी जी ढेप आणता किंवा तुम्ही त्याला पशुखाद्य जरी म्हटलं तरी चालेल, तर पशुखाद्य आणता, त्याची किंमत जर पकडली तर पन्नास किलोची किंमत आज आहे पंधराशे रुपयापासून अगदी चोवीसशे रुपयापर्यंत. तर ही बनते कशापासून? खल्ली असेल, ढेप असेल किंवा पशुखाद्य असेल, हे बनतं कशापासून? तर अगदी कापसाच्या सगळ्यात लास्टचा जो वेस्टेज आहे ही त्याची किंमत फक्त किती, पन्नास किलोची किंमत अगदी सोळाशे रुपये, पंधराशे पासून चोवीसशे रुपयापर्यंत ही त्याची किंमत आहे. यात व्यापाऱ्याची चांदी झाली. त्यानंतर आपण तेलाचा विचार केला तर आज आपण सामान्य सामान्यातले सामान्य कुटुंब किंवा कामगार असेल, रोजगार रोजगार असेल किंवा शेतकरी असेल, हे अगदी सरकीचंच तेल खातात. यातही शेतकरी शेतकरी म्हणजे खड्ड्यातच गेलेला आहे. तुमच्या लक्षात आलं असेल व्यापारी काय करतो तर अगदी सोयाबीनचं तेल म्हणून सरकीचंच तेल शेतकऱ्याला खाऊ घालतो. त्याचे रेट काय, तर तुम्ही पंधरा लिटर घ्यायला गेलात तर अगदी बावीसशे ते चोवीसशे रुपये ही त्याची किंमत आहे. यामध्ये ही व्यापारीच व्यापारीचीच चांदी. मग शेतकऱ्याच्या हातात पडतंय काय आणि शेतकऱ्याला नेमकी मिळतंय काय, हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. शेतकरी सी सी आय म्हणतो आम्ही खरेदी करतो, परंतु शेतकरी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्याचं कारण जर आपण टेम्पो तिथपर्यंत नेला तर टेम्पोला आपण तिथं ठेवायचं जे भाडं असतं ते एक हजार रुपये रोजापर्यंत भाडं असतं आणि असं तुम्हाला जर दहा दहा दिवस थांबावं लागलं तर शेतकरी मात्र तिथेच दहा वीस हजार रुपये लॉस होऊ शकतो आणि या सी सी आयला आपण कापूस देऊ शकत नाही. हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे. तरी या विषयावरती तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.